जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही संदर्भात बघा महत्त्वाची जी डेट होती तर त्या डेट संदर्भात आज आपण जे काही अपडेट आहे तर ते घेणार आहोत. त्यापूर्वी बघा जे काही PESA भरती संदर्भात 17 संवर्ग भरती संदर्भात बघा महत्त्वाचं जे बेमुदत उपोषण सध्या बघा सुरू आहे आणि ते बेमुदत उपोषणाचा आजचा जो दिवस आहे तर तो 12वा दिवस आहे. तर आजच्या दिवसाला जे काही विविध जिल्ह्यातून वेगवेगळे बघा ग्रामपंचायतीमधून सध्या जे नागरिक आले होते सपोर्ट करण्यासाठी, तसंच बघा वेगवेगळे जे सध्या संघटना काम करत आहे PESA भरती संदर्भात, तर त्यांनी देखील बघा आपल्याला जो काही पाठिंबा असेल तर तो दर्शवलेला आहे. तसंच बघा एका साईडला जी सध्या PESA केस संदर्भात जी महत्त्वाची याचिका सध्या माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्या याचिकेवर सध्या बघा डेटवर डेट सध्या मिळत आहे. तर ह्या संदर्भात जे काही लेटेस्ट जे अपडेट असेल डेट संदर्भात तर ती आपण ह्या ठिकाणी बघा बघूया. तर ह्याच्या ठिकाणी सध्या जे काही डेट असेल तर ती एकंदरीत आपल्याला जे काही वाढताना दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये जे बदल आहे तर ते बदल सध्या बघा घडून आलेले आहे. तर सध्या जी डेट आहे तर ती आपण ह्या ठिकाणी बघूया, जेणेकरून आपल्याला जे काही पुढील नियोजन असेल तर ते आपल्याला ह्या ठिकाणी बघा माहिती पडेल. तर डेट संदर्भात आपण ह्या ठिकाणी जो काही डेली डायरी नंबर असेल तर तो डेली डायरी नंबर टाकून घेऊया, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन जे आहे तर ती डेट इथं तुम्हाला कळेल. म्हणजे ह्या ठिकाणी सध्या जी डेट होती आपल्याला माहिती आहे की पहिली जी डेट आली होती तर ती डेट म्हणजे जवळपास आपल्याला चालू महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये 5 ऑगस्टला सध्या देण्यात आली होती. त्यानंतर बघा डेट बदलून सध्या पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर जवळपास 9 ऑगस्ट करण्यात आली होती. त्यानंतर 9 ऑगस्टला ह्या ठिकाणी बघा पुढे ढकललं आणि 14 ऑगस्ट सध्या करण्यात आली होती जी काही हेरिंग पुढची जी काही डेट असेल तर ती. तर आता 14 ऑगस्ट ह्या ठिकाणी बघा आजची जी डेट आहे तर ती 12 डेट होती आणि 2 दिवसामध्ये सध्या हेरिंग संदर्भात जी डेट येणार होती तर ती आपल्याला माहिती आहे. त्यानंतर आता बघा ह्या ठिकाणी तुमच्यासमोर जे काही लॉग इन असेल तर ते लॉग इन ह्या ठिकाणी केलेलं आहे. तर आत्ताचं जे काही आपण ह्या ठिकाणी स्टेटस जो आहे तर तो बघूया, जेणेकरून तुम्हाला कळेल की डेट आता सध्या काय आहे. तर ह्या ठिकाणी आपण लॉग इन केलं आहे, तुम्ही बघू शकता. तर सध्या जी प्रलंबित मुद्दा आहे आपल्याला 3/10/2023 पासून सध्या प्रलंबित आहे PESA 17 संवर्ग संदर्भात. आणि आजच्या दिवसाला जी महत्त्वाची ह्या ठिकाणी अपडेट झालेली जी डेट आहे तर ती डेट ह्या ठिकाणी बघा पुन्हा बदलण्यात आली आहे आणि आत्ताची जी डेट आहे ती पुढील महिन्यामध्ये 17/9/2024ला बघा ह्या ठिकाणी सध्या आपल्याला जे काही टेंटेटिव्ह केस लिस्टेड डेट ह्या ठिकाणी 17/9/2024 ह्या ठिकाणी आपल्याला जनरेट झालेली दिसत आहे. तर आत्ताची जी काही डेट सध्या बदलण्यात आली आहे आजच्या दिवसाला, तर ही जी डेट होती ती आपल्याला माहिती आहे की 14 ऑगस्टला होती आणि आता डायरेक्ट ह्या ठिकाणी 1 महिन्यांनी बघा देण्यात आली आहे, म्हणजेच 17/9/2024ला पुढील जे काही टेंटेटिव्ह केसचं या ठिकाणी डेट आहे तर ती डेट सध्या बघा अपडेटही झालेली आहे. तर सध्या जी काही PESA 17 संवर्ग भरती संदर्भात ह्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाच्या वतीने सध्या डेटवर डेट आपल्याला मिळत आहे. तर ह्या ठिकाणी बघा जे काही आपलं आंदोलन सध्या सुरू आहे तर त्या आंदोलनामध्येच ह्या ठिकाणी आपल्याला जो काही मध्यस्थी मार्ग असेल तर तो मध्यस्थी मार्ग निघू शकतो. तर अजून देखील आंदोलनामध्ये बघा तुम्ही उपस्थित नसाल तर आंदोलनाला सध्या जे आंदोलन आहे तर ते आपल्याला माहिती आहे की 1 ऑगस्टपासून नाशिक या ठिकाणी बेमुदत उपोषण त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या उपोषणाचा आजचा 12वा दिवस होता आणि यापुढेही बघा जोपर्यंत ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत सध्या उपोषण असणार आहे. तर अजून देखील जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी हजर राहा, जेणेकरून आपल्याला जी सध्या या ठिकाणी जो न्यायप्रविष्ट बाब आहे या ठिकाणी तर आपल्याला डेटवर डेट सध्या मिळत आहे, पण जे शासनाच्या वतीने त्याच्यावरती जो मध्यस्थी मार्ग असेल किंवा मग या ठिकाणी जे कोर्टाच्या आधी राहून नियुक्त्या वगैरे त्या ठिकाणी देता येईल का, तर त्या संदर्भात बघा योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. तर एकंदरीत आपल्याला सध्या जी अपडेट होती PESA 17 संवर्ग भरती संदर्भात तर ती डेट सध्या इथं अपडेट झाली आहे आणि अजून 1 महिना आपल्याला परत ह्या ठिकाणी बघा डेट संदर्भात वाट बघायला पडेल आणि हे आपल्यासाठी एक या ठिकाणी संकेत म्हणून समजून घ्या. तर हे 17/9/2024ला सध्या डेट देण्यात आली आहे. आता ह्या ठिकाणी जो न्यायप्रविष्ट मुद्दा असेल तर तो एकंदरीत माननीय सुप्रीम कोर्टाच्या ह्या ठिकाणी बघा जो सध्या ह्याच्यामध्ये जी डेटवर त्या ठिकाणी त्या डेटला देखील पुढील जी काही सुनावणी असेल तर ती होत का नाही तर ते एक प्रश्नचिन्ह सध्या आहे. तर सध्या तरी ही पेसा डेट संदर्भात एक लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही अशाच प्रकारचे जे काही अपडेट असेल ते तुम्हाला पाहायला मिळेल. लिंक आहे या ठिकाणी बघा, टेलिग्राम चॅनल आहे, तेथे देखील तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला अशा ज्या महत्त्वाच्या अपडेट आहे तर ते तुम्हाला मिळत जाईल. तर सध्या तरी PESA 17 संवर्ग संदर्भात डेट ही चेंज झाली आहे आणि डेट जी आहे तर ती डायरेक्ट 1 महिन्याने आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तर बघू आता नेमकं पुढे काय होतं. तर भेटू अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.